भारताच्या सेवेसाठी ईश्वरी आदेश, कराचीहून भारतात आगमन. ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ची गोष्ट आहे. देशाच्या फाळणीची गोष्ट करण्यात आली होती आणि बहुसंख्य हिंदूंनी पाकिस्तान सोडून भारतात जाण्यास प्रारंभ केला होता. बाबा बऱ्याच पूर्वीपासून यज्ञवत्सांना सांगत आले होते की महात्मा गांधी आणि काँग्रेस स्वराज्य मिळवण्याचा किंवा रामराज्य स्थापन करण्याचा जरी प्रयत्न करीत असेल तरी जोपर्यंत सर्व स्त्री पुरुष सीता आणि रामाप्रमाणे पवित्र मर्यादा पुरुषोत्तम होत नाही व काम क्रोध आदी मनोविकारांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वचे आत्म्याचे राज्य स्थापित करीत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने स्वराज्य किंवा रामराज्य स्थापन होणे कदापिही शक्य नाही. बाबा असेही सांगत होते की काँग्रेस आणि इतर राजकीय पक्ष आपल्या लढ्यामुळे राज्य घेतील, पण त्यात सुख मिळणे शक्य नाही, कारण श्रेष्ठाचार आणि पवित्रतेची स्थापना तर अजून झालेली नाही. बाबा म्हणत असत की हिंदू आणि मुसलमान धार्मिक असहिष्णुतेमुळे एकमेकांना फार मारतील, कारण आज सर्व स्त्री पुरुष ईश्वराकडे पाठ फिरवून मनोविकारांच्या प्राबल्यामुळे असुर होऊन पडले आहेत. तेव्हा आता देशाची फाळणी झाल्याने जी हाणामारी सुरू झाली आहे ती काही यज्ञवत्सांना नवीन गोष्ट नव्हती आणि ना त्यांना त्याचे भय वाटत होते. हिंदू आणि मुसलमान यांच्या भांडणाविषयी बाबांनी केवळ यज्ञवत्सांनाच पूर्वी सांगितले नव्हते, तर त्यांनी यापुढे घडणाऱ्या गोष्टी फार सुंदर पुस्तकांच्या रूपात छापून राजे महाराजे, देश व परदेशातील मुख्य व्यक्ती, वर्तमानपत्रे वगैरेंना ती पुस्तके भेट म्हणून पाठवली होती आणि अशा प्रकारे धोक्याची सूचना आधीच देऊन ठेवली होती. पण लोकांना आपल्या स्वभावाप्रमाणे कावे त्यावेळी या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही, सारे हसण्यावारी नेले. देशाच्या फाळणीनंतर बरेच लोक पाकिस्तान सोडून भारतात गेले, पण देशाच्या फाळणी नंतरही हा ईश्वर यज्ञ जवळजवळ तीन वर्षे कराचीतच राहिला.
मुसलमान लोकांनी कधीही या ईश्वरी यज्ञाचे नुकसान करण्याचा प्रयत्न केला नाही. काही मुसलमान अधिकारी यदा कदाचित चौकशी करण्यास येत, पण त्यांचा हेतू त्रास देण्याचा नसे तर औपचारिकत्या माहिती मिळवण्याचा असे. त्यांनाही येथे परमात्मा किंवा अल्लाहचा परिचय देण्यात ये. त्या लोकांचा बहुधा एक प्रश्न हा असायचा की ही संस्था कोणते कार्य करीत आहे. उत्तराला दाखल त्यांना सांगता येई की येथील सर्व निवासी ईश्वरी सेवक अथवा खुदाई खिदमतगार आहेत. सर्वजण एक परमपिता परमात्म्याचे स्मरण करतात आणि निर्विकारी जीवनासाठी अभ्यास आणि प्रयत्न करतात. आपण खुदाला पाक परवरदिगार तर म्हणता, पण आपण पाक पवित्र काही बनत नाही. केवळ आपल्या देशाचे नाव पाकिस्तान ठेवले आहे. आता खुदाचा सर्वांनाच हुकूम आहे की पवित्र व्हा. हे ऐकून ते लोक फार खुश होते. ते म्हणत, आमच्यासाठी काही सेवा असेल तर सांगा, आपण श्रेष्ठ आहात. आपली सेवा करणे आमचे कर्तव्य आहे, कारण आपण परमेश्वराची प्रार्थना करता आणि पवित्र राहता. पाकिस्तानातून भारतात येण्याची योजना. यज्ञवत्सांच्या लौकिक नातेवाईकांना पाकिस्तानातून भारतात आल्या आल्याला दोन तीन वर्षे उलटली होती. ओम मंडळी किंवा ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय आता कोठे आहे याचा त्यांना पत्ता नव्हता. अफवांना बळी पडून त्यांनी गैरसमजुतीने जेथे तेथे असे सांगण्यास सुरुवात केली होती की ओम मंडळी कदाचित मुसलमानांनी सिंधमध्येच बंद केली आहे आणि ते लोक तिथून निघून कुठेतरी पांगले आहेत. नंतर त्यांना कळले की ओम मंडळी अथवा ब्रह्मकुमारी संस्था अजून पाकिस्तानातच आहे. तेव्हा त्यांनी पत्रे लिहून आवेदन केले की यज्ञाची पाकिस्तानातून भारतात पाठवणी करण्यात यावी. एखाद्या वेळेस मुसलमान लोक ओम मंडळीवर हल्ला करतील याचे त्यांना भय वाटत होते. पण वस्तुतः मुसलमान लोक या संस्थेला अत्यंत पवित्र मानून तिला फार जपत असे. येथे यज्ञवत्सांच्या कित्येक नातेवाईकांनी संस्थेला भारतात येण्याचे आमंत्रण दिले, तर तेथे शिवबाबानेही ब्रह्माबाबांद्वारे तसेच ध्यानावस्थेत जाणाऱ्या संदेशपुत्रीद्वारे हाच आदेश निर्देश दिला की यज्ञाला आता भारतात स्थानांतरित करण्यात यावे, कारण या ईश्वरी विद्येचा लाभ तेथील लोकांना अधिक होईल. शिवबाबाने म्हटले की आता भारतात जाण्यातच तुमचे कल्याण आहे आणि त्याचबरोबर सेवा कार्य आणि परीक्षाही आहे.
कराचीहून भारतात प्रस्थान. शेवटी यज्ञवत्स एकोणीसशे पन्नास साली कराची सोडून भारतात रवाना झाले. यज्ञ निवासी सर्व ब्रह्मकुमारी व ब्रह्मकुमार कराची सोडून जाणार आहेत हे जेव्हा सिंधच्या मुसलमान लोकांना कळले तेव्हा त्यांनी तसे न करण्याचा फार आग्रह व विनवण्या केल्या. ते म्हणाले, आपणास आम्ही सर्व प्रकारच्या सवलती देऊ, आपणास काही त्रासही होणार नाही. मग आपण का बरे जात आहात? आपण येथे राहाल तर या देशात नापाक अपवित्र गोष्टी घडणार नाहीत. आम्ही आपले संपूर्ण रक्षण करू. आपण तर खुदाचे ईश्वराचे लोक आहात. हिंदू मुसलमानांच्या राजकीय किंवा अन्य भेदभावाशी आपला कसलाच संबंध नाही. पण यज्ञवत्सांना ईश्वरी संदेश होता की भारतातच जा, म्हणून बोटीने कराचीहून भारतातील ओखा बंदरापर्यंत जाण्याची व्यवस्था करण्यात आली. त्यापूर्वी संस्थेच्या सर्व इमारती वगैरेचे हिशोब करण्यात आला होता. त्यावेळी मुख्यमंत्री अल्लाह बख्श अल्लाह बख्श आणि कायदे मंत्री गुलाम हुसेन तसेच डॉक्टर चोप चोपथराम गिडवाईही आले. त्यांना ज्ञान ऐकून फार आनंद झाला. त्यांनी असेही सांगितले की आपण येथेच राहा, आम्ही सर्वजण आपणास मदत करू. पण त्यांना सांगण्यात आले की ईश्वरी आदेश आदेशानुसार आता भारतात सेवेसाठी जाणे आवश्यक आहे. त्या काळी अंदाजे चारशे यज्ञवत्स होते. जेव्हा कराची बंदरात सर्वांचे सामान एकत्र झाले तेव्हा लोकांचा एक जमाव येथे गोळा झाला. मुसलमान आणि पठाण लोक चारशे ब्रह्मकुमारी व ब्रह्मकुमार यांना शुभ्र गणवेशात एकत्र जात असताना पाहत होते, जणू का एखाद्याच्या कुटुंबाचा कोणी मित्र निरोप घेत आहे. सर्वांचे चेहरे उदास झाल्यासारखे वाटत होते. बऱ्याच लोकांनी पुन्हा पुन्हा सामान उचलून ते बोटीत ठेवण्याचा काम आपल्या हातांनी केले. बरेच लोक निरोप देण्यास तेथे जमा झाले होते. इतर जे हिंदू पाकिस्तान सोडून गेले होते त्यापैकी कित्येक जण आपली घरे वगैरे विकू शकले नाहीत आणि जात जाते समयी तेथील लोक त्यांना जास्त सामान इत्यादीही देऊ देत नेऊ देत नव्हते. उलट कित्येकांना तर लुटण्यातही येत असे. परंतु ओम मंडळीशी ते तसे वागले नाहीत. उलट यज्ञाच्या मालकीच्या घरांना योग्य ती किंमत मिळवून देण्यात त्यांनी पुढाकार घेतला आणि बोटीत चढवून यज्ञाच्या मालकीचा मोटारीही बरोबर नेऊ दिल्या.
जेव्हा यज्ञवत्स बोटीवर चढत होते तेव्हा स्थानिक लोकांनी त्यांच्यावर पुष्पवर्षावही केला. यज्ञवत्सांनीही बोटीवर चढताना स्थानिक लोकांवर फुले उधळली. निरोप घेण्याचा हा प्रसंगही त्या लोकांची मने घायाळ करणारा होता. तेव्हा यज्ञवत्सांनाही असे वाटले की जणू काय हंस उडून दुसऱ्या जागी जात आहेत किंवा ज्ञानाच्या बोटीत बसून योगी भवसागर पार करीत आहेत. बोटीतही कप्तान व इतर कर्मचाऱ्यांनीही बरेच सहकार्य दिले. ते वारंवार म्हणत की काही सेवा असेल तर सांगा. बोटीत रोज नियमानुसार ज्ञानवर्ग चाले, ज्ञानमुरली ऐकविण्यात ये. ही सुंदर संधी आहे हे जणू कप्तान इत्यादी नेही त्याचा लाभ घेतला.